आणि रस्ता असेपर्यंत त्याचे आणि त्याचे वारस
पीक कर्ज देण्यासाठी सांगितले, पण असं बँका असं बोलते, म्हणजे सहकार्य.
शेतकऱ्यांची अवस्था अत्यंत वाईट आहे, कारण एकतर दुबार पेरणीचं संकट समोर उभं टाकलेलं आहे. येत्या 8-10 दिवसामध्ये जर पाऊस पडला नाही तर निश्चितच सगळा पेरा वाया जाणार आहे. शेतकऱ्यांच्या डोक्यावर कर्ज चढत आहे. त्याचं कारण सरकारनं कांद्याच्या निर्यातीवर बंदी करून कांद्याचे भाव पडले, साखरेच्या निर्यातीवर बंदी घालून ऊसाला किमान 800 ते 1000 रुपये कमी भाव मिळेल अशा प्रकारची व्यवस्था केली. पामतेल आणि सोयाबीन पेंड आयात केल्यामुळं सोयाबीनचे भाव निम्म्यानं खाली आले. कापूस आयात केल्यामुळं कापसाचे भाव निम्म्यानं खाली आले. त्याचबरोबर आता मका आयातीचा निर्णय घेतला आहे, म्हणजे मका उत्पादक शेतकऱ्यांचं वाटोळं होणार आहे. एवढंच नव्हे तर दूध भुकटीमुळं आज आधीच अतिरिक्त भुकटे राज्यामध्ये 20,000 टन असताना पुन्हा 10,000 टन आयात करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळं दुधाचे भाव 38 रुपयावरून आता 24 रुपयापर्यंत खाली आलेले आहेत. आणि या सगळ्याचा एकत्रित परिणाम म्हणून शेतकरी कर्जबाजारी झालेला आहे आणि कर्जबाजारी झाल्यामुळं आत्महत्यांचं प्रमाण पुन्हा वाढलेलं आहे. याची संपूर्ण जबाबदारी सरकारवर आहे. त्यामुळं सरकारच्या धोरणामुळंच शेतकरी कर्जबाजारी झाल्यामुळं त्याला कर्जमुक्त करणं ही सरकारचीच जबाबदारी आहे. आणि त्यासाठी ज्या वसंतराव नाईक यांनी महाराष्ट्रामध्ये हरित क्रांती यशस्वी करून अन्नधान्याच्या बाबतीत महाराष्ट्राला अग्रेसर केलं, त्या वसंतराव नाईक यांच्या नावानं स्वर्गीय वसंतराव नाईक शेतकरी कर्जमुक्ती आंदोलनाची सुरुवात उद्या 1 जुलैपासून त्यांच्या जन्मगावातून आम्ही करीत आहोत. त्यासाठी महाराष्ट्राचा हा दौरा आहे.